लग्न समारंभ म्हटला की प्रश्न पडतो तो म्हणजे shidori काय द्यायची. तसे तर शिदोरीचे भरपूर प्रकार आहेत, पण सांज्याची shidori म्हटलं की थोडीशी रसरशीत घवघवीत अशी दिसते. पण सांज्याची shidori प्रत्येक जणींना येतेच असे नाही. सांजा कसा भिजवायचा, सांजा कसा बनवायचा हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याचशा ठिकाणी सांज्याच्या शिदोरीला तेलच्या सुद्धा म्हणतात. सांजा बनवायचा म्हटलं की खूप अवघड वाटते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सांजा बनवणे अजिबात अवघड वाटणार नाही. या शिदोरीसाठी गहू कसे भाजायचे, सांजा कसा बनवायचा, सांजा भाजल्यानंतर किती वेळ भिजत घालायचा हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबत तेलच्या चांगल्या खुसखुशीत व्हाव्या, सारण शेवटपर्यंत जावे यासाठी व्हिडिओमध्ये टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता टम्म अशा फुगलेल्या भरपूर सारण घालून केलेल्या तेलच्या कशा बनवल्या आहेत ते पाहूयात. आपण या तेलच्या अर्धा किलोच्या प्रमाणात बनवत आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेले आहे अडीचशे ग्रॅम गहू, जे आपण चपातीसाठी पोळीसाठी रेग्युलर गहू वापरतो तेच गहू घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच या गव्हाला मी स्वच्छ निवडून पाकडून घेतले आहे. आता या गव्हामध्ये एक चमचा तेल घालणार आहोत, कारण आपण हे गहू तेलामध्ये भाजून घेणार आहोत. त्यासाठी सुरुवातीलाच यामध्ये एक चमचा तेल घालायचे आहे आणि या गव्हामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. इथे जर तुमच्या गव्हाचे प्रमाण थोडेफार जास्त असेल तर तेलाचे सुद्धा प्रमाण थोडेसे जास्त घाला. तेल घातल्यानंतर हे सगळे गहू चांगले हाताने चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या गव्हाला तेल व्यवस्थित लागले जाईल. तर आता आपण हे गहू छान भाजून घेणार आहोत. गहू भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवा, म्हणजे गहू छान खमंग असे भाजले जातात. जसे जसे गहू भाजले जातील तसे तसे या गव्हाचा खूप छान खमंग असा वास येईल. गहू भाजत असताना याला सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे सगळ्या बाजूंनी गहू एकसारखेच भाजले जातात. तर जवळजवळ आठ ते नऊ मिनिट या गव्हाला मी सतत हलवत छान भाजून घेतले आहे आणि गव्हाला छान डाग सुद्धा दिसत आहेत. असे गव्हाला डाग दिसले की समजावे आपले गहू एकदम छान असे भाजले आहेत. आता हे गहू एका बाजूला काढून घेऊयात आणि हे गहू थंड होण्याची वाट पाहूयात. तर जवळजवळ अर्धा तास झाला आहे आणि इथे आपले गहू छान थंड झाले आहेत. हाताने चेक करून पाहिले तर हाताला अजिबात चटका बसत नाही. असे गहू झाले की आता आपण याची गिरणीमध्ये भरड काढून आणणार आहोत. जसा की आपला जाड रवा असतो सेम त्या पद्धतीची याची सुद्धा भरड काढून आणायची आहे. जर तुम्ही ही भरड मिक्सरमध्ये काढून घ्याल तर भरड छोटी किंवा मोठी, कुठेतरी लहान कण आणि कुठे मोठे कण असे होतील. त्यासाठी शक्यतो ही भरड काढून आणताना गिरणीमध्येच काढून आणा.
तर इथे मी याची भरड गिरणीमध्येच काढून आणली आहे. एकदम छान असा याचा रवा तयार झालेला आहे. जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, अशा स्वरूपाची आपली भरड काढून आणली आहे. आता यासाठी गूळ किती घ्यायचा ते पाहूयात. सुरुवातीला आपण गहूसुद्धा अडीचशे ग्रॅम घेतलेले होते, त्यासाठी गूळ घेताना सुद्धा अडीचशे ग्रॅम इतकाच घ्या. जितके आपण गहू घेतलेले होते तितकाच यासाठी गूळसुद्धा घ्यायचा आहे. आता गूळ भिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचे, खूप जास्त पाणी घालायचे नाही. हे पाणी घालत असताना थंडच घाला आणि गुळामध्ये पाणी घालत असताना शक्यतो कमीच घालायचे आहे, कारण जर तुम्ही गुळामध्ये जास्त पाणी घालाल तर पाणी जास्त होईल आणि आपण जो गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत तो मिश्रणामध्ये घालत असताना थोडासा पाक जास्त झाला तर पाक शिल्लक राहील आणि त्यामुळे शिदोरीसुद्धा गोड लागणार नाही. त्यासाठी शक्यतो पाण्याचे प्रमाण थोडेसे कमी ठेवा. कमी पाण्यातच हा गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे. तर इथे तुमच्या लक्षात आले असेल की अडीचशे ग्रॅम गहू आणि अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. दोन्हीचे प्रमाण अगदी बरोबर अर्धा किलो असे झाले आहे. आता हा तयार झालेला पाक आपण जो सुरुवातीला रवा काढून आणलेला आहे यामध्ये घालणार आहोत. पण पाक या रव्यामध्ये घालत असताना चाळणीमध्ये घाला, कारण गुळामध्ये काड्या, कचरा किंवा खडेसुद्धा असतात. त्यासाठी अशा प्रकारे पाक घालत असताना गाळणीमध्ये गाळून घाला, म्हणजे गुळामध्ये जे काही मोठे कण राहिलेले असतील ते सुद्धा बाजूला निघतील. तर अशा प्रकारे जो शिल्लक राहिलेला गूळ आहे तो अगदी थोडेसे पाणी घालून पुन्हा विरघळून यामध्ये घाला. आता जो पाक आपण या रव्यामध्ये घातलेला आहे तो चांगला एकत्र मिसळून घेऊयात. यामध्ये आपण दुसऱ्या दिवशी विलायची घालणार आहोत. आत्ताच यामध्ये विलायची घालण्याची आवश्यकता नाही, फक्त आपल्याला पाक चांगला यामध्ये मिसळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला सांजोरा एकदम छान ओला असा झाला आहे. अशा प्रकारे यामध्ये पाक घाला. जसा की आपला शिरा असतो सेम त्या पद्धतीचा सांजोरा असायला पाहिजे. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर इथे आपला छान असा सांजोरा तयार झालेला आहे. तयार झालेला सांजोरा एक रात्रभर भिजत ठेवणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी आपला सांजोरा कसा झाला आहे ते पाहूयात. तर जवळजवळ या सांजोऱ्याला मी दहा ते पंधरा तास भिजत घातले होते आणि सांजोरा छान भिजला आहे. यामधला कण न कण छान फुगला आहे आणि भिजला सुद्धा आहे. आता हा सांजोरा हाताने चांगला मोकळा करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की आपला सांजोरा एकदम छान मोकळा सुटसुटीत असा झाला आहे.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. आता यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर घालणार आहोत. विलायची पावडर घालून परत एकदा या सांजोऱ्याला चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर आहे ना सांजोरा बनवण्याची योग्य आणि सोपी पद्धत. या पद्धतीने तुम्ही सांजोरा बनवला तर सांजोरा अजिबात बिघडणार नाही आणि तो छान असा तयार होईल. तर तयार झालेला सांजोरा थोडासा बाजूला ठेवून देऊया आणि यासाठी कणिक कशी भिजवायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेले गव्हाचे पीठ आणि यामध्ये पाव वाटी रवा घालणार आहोत. रवा घालत असताना तो बारीक असा असावा. रव्यामुळे तेलची अजिबात तेलकट होणार नाही. त्यासोबतच दोन चमचे बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पिठामुळे आपल्या तेलचीला छान असा रंग येईल. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचंय. यासोबतच सगळ्यात शेवटी एक चमचा तेल घालूयात, म्हणजे तेलची छान खुसखुशीत अशी होईल. तेल घालून हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात. सगळे जिन्नस एकत्र मिसळले गेले की अशा प्रकारे आपल्या पिठाची मूठ आली आहे का नाही ते पाहायचे आहे. आपल्या पिठाची चांगली मूठ आली की समजावे आपले पीठ परफेक्ट असे झाले आहे. असे पीठ झाले की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तेलचीसाठी कधीही पीठ घट्टसर असे लावा, कारण तेलचीसाठी पीठ सैल नसते, थोडेसे घट्टसर असेच पीठ यासाठी असायला पाहिजे. तर इथे मी अगदी थोडे थोडे पाणी घालून याचा छान घट्टसर गोळा तिंबून घेते. तर इथे आपला एकदम छान घट्टसर असा गोळा तिंबून तयार झालेला आहे. तयार झालेला गोळा अर्ध्या तासांसाठी भिजत ठेवणार आहोत, म्हणजे यामधला रवा छान भिजला जातो. तर जवळजवळ अर्धा तास झाला आहे आणि इथे आपले पीठ छान भिजले आहे. पुन्हा या पिठाला चांगले एकजीव असे तिंबून घ्यायचे आहे. चांगली तीन चार मिनिट या पिठाला एकजीव असे तिंबून घ्या. जितकं तुम्ही या पिठाला चांगले परत तिंबून घ्याल तितकीच तुमची पुरी टम्म अशी फुगल्या जाईल. तर इथे आपले एकदम छान एकजीव असे हे पीठ झाले आहे. आता या पिठामधला अगदी छोटासा गोळा बाजूला काढून घेऊयात. अगदी लिंबा इतका याचा गोळा बाजूला काढून घेणार आहोत. आता या गोळ्याला थोडीशी गव्हाची पिठी लावून जसे की आपण पुरणपोळीसाठी किंवा पराठ्यासाठी वाटी बनवतो सेम त्या पद्धतीची याची सुद्धा वाटी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
आता या वाटीमध्ये एक ते दोन चमचे आपण सांजोऱ्याचे मिश्रण घालणार आहोत. यामध्ये मिश्रण घालत असताना थोडेसे दाबून असे घाला, म्हणजे मिश्रण थोडेसे जास्त बसते. मिश्रण घातल्यानंतर याला हाताने चांगले प्रेस करायचे आहे. मिश्रण आतल्या बाजूने आणि पीठ वरच्या बाजूने ओढायचे आहे, म्हणजे आपला गोळा छान असा तयार होईल. तर इथे आपला गोळा एकदम मस्त असा तयार झालेला आहे. आता या गोळ्याला पॅक करून घेऊयात. इथे मी एक्स्ट्राचे पीठ घेतलेले नव्हते, त्यामुळे एक्स्ट्राचे पीठ बाजूला काढण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तयार झालेल्या उंड्याला दोन्ही बाजूंनी चांगले प्रेस करून घ्या, म्हणजे सगळीकडे सारण एकसारखेच पसरले जाते. आता या गोळ्याला परत थोडीशी गव्हाची पिठी लावायची आहे आणि अशा प्रकारे हलक्या हाताने याला लाटून घ्यायचे आहे. दोन तीन वेळा उलटपुलट करून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी एकसारखी पुरी टम्म अशी फुगल्या जाते. तर इथे तुम्ही पाहू शकतात की सगळीकडे सारण एकसारखे गेले आहे, कुठे सुद्धा सारण कमी किंवा जास्त झाले नाही. तर अशाच प्रकारे बाकीच्या इतर राहिलेल्या सुद्धा पुऱ्या तयार करून घेऊयात. तर इथे मी एकदाच दहा ते पंधरा पुऱ्या तयार करून घेत आहे. इतक्या मिश्रणामध्ये जवळजवळ आपल्या पंचवीस ते तीस पुऱ्या तयार होतात. इथे मी फक्त चौदा ते पंधरा पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता आपण एक एक करून या पुऱ्या छान तळून घेणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तेल सुद्धा गरम झाले आहे. तेल चांगले गरम झाले आहे की नाही ते पाहण्यासाठी अशा प्रकारे अगदी छोटीशी पिठाची गोळी सोडा आणि ही पिठाची गोळी अलगद वर आली तर समजावे आपले तेल सुद्धा छान गरम झाले आहे. आता यामध्ये एक एक पुरी सोडून पाहूयात. पुरी सोडल्यानंतर या पुरीला हलक्या हाताने प्रेस करा, म्हणजे पुरी एकदम छान टम्म अशी फुगल्या जाईल. पुरी पलटून घेत असताना सावकाश पलटून घ्या, कारण पुरी पलटत असताना तेल अंगावर येऊ शकते. त्यासाठी पुरी पलटत असताना सावकाश पलटून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकतात की तेलामध्ये टाकल्यानंतर पुरी किती टम्म अशी फुगली आहे आणि या पुरीचा रंगसुद्धा किती छान असा आला आहे. आता ही पुरी दोन तीन वेळा उलटपुलट करून छान तळून घेऊयात आणि अशाच प्रकारे बाकीच्या इतर राहिलेल्या सुद्धा पुऱ्या तळून घेते. झाल्या आहेत ना एकदम छान टम्म अशा फुगलेल्या, शेवटपर्यंत सारण गेलेल्या आणि खुसखुशीत अशा या तेलच्या. जरी तुम्ही या तेलच्या पहिल्यांदाच केल्या तरीसुद्धा परफेक्ट अशा होतील. तुम्ही अशा तेलच्या एकदा नक्की बनवून पहा आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.